Offer, offer, offer! कपडे खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी सोनईमधील नमस्तेमध्ये खास ऑफर. मान्सून महाबचत सेल, मान्सून महाबचत सेल. आपल्या हक्काच्या नमस्ते वस्त्रालय दालनात फ्रेश स्टॉकवर 20 ते 50% डिस्काउंट. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी डिस्काउंट ऑफर. उत्सव आनंदाचा, डिस्काउंट खरेदीचा. रक्षाबंधन, गणेशोत्सव, नवरात्र उत्सवादरम्यान खरेदी करून डिस्काउंट ऑफरचा फायदा घ्या. ठिकाण नमस्ते वस्त्र दालन, नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क क्रमांक 9527077024 तसेच 9921215617. देवगडच्या सेवेकऱ्यांचं कार्य कौतुकास्पद, स्वामी प्रकाशनंद गिरीजी. गत वर्षापासून श्री क्षेत्र देवगड भूमीची सेवा करणाऱ्या सेवेकऱ्यांनी आपल्या ब्राह्मणी गावात विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या माध्यमातून हिंदू धर्मासाठी एक आदर्श कार्य केलं, हे निश्चित कौतुकास्पद आहे. मंदिराचं पावित्र्य जपणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आपल्या कार्याचं नेतृत्व करणाऱ्यांच्या पाठीशी आपण कायम उभे राहावे, असे आवाहन स्वामी प्रकाशनंद गिरीजी महाराज यांनी केलंय. बुधवार 18 ऑगस्ट रोजी सायंकाळी गुरुवर्य हरिभक्तपरायण स्वामीजी प्रकाशनंद गिरीजी महाराजा श्री क्षेत्र देवगड यांच्या काल्याच्या कीर्तनानं त्रिदिनी कीर्तन सोहळ्याची सांगता झाली आहे. श्री क्षेत्र ब्राह्मणी येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जीर्णोद्धार व मंदिराचा 51वा वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त 3 दिवसीय आयोजित धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. श्री क्षेत्र देवगड संस्थानचे प्रमुख गुरुवर्य हरिभक्तपरायण भास्कर गिरीजी महाराज बाबाजी यांच्या संकल्पनेतून व प्रेरणेतून ब्राह्मणी गावातील देवगडच्या सेवेकऱ्यांनी 50 वर्ष पूर्ण झालेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं काम हाती घेतलं. कलर काम, पेव्हिंग ब्लॉक, वृक्षारोपण, तुळशी वृंदावन, बसण्यासाठी बाक, मंदिरासमोरील जुन्या हत्तींची नव्या रूपात उभारणी, कासव गरुड स्थापन आदींसह मंदिर विकासाचे अनेक कामे केली. आकर्षक व सुंदर मंदिर तयार करण्यात आलं. या कामासाठी परिश्रम घेणाऱ्यांचं ग्रामस्थांनी विशेष कौतुक केलं. ग्रामस्थांच्या आर्थिक सहकार्यातून मंदिर विकसित करू शकलो. 3 दिवसाच्या सोहळ्यात अनेकांनी मोलाचं सहकार्य केलं. सार्वजनिक मोठ्या कार्यक्रमाचा अनुभव नसताना प्रथमच सेवेकऱ्यांकडून धार्मिक सोहळा यशस्वी झाल्याचं समाधान व्यक्त करण्यात आलं. 3 दिवसीय कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करताना प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे यांनी अन्नदाते, संतपूजन, यजमान, देणगीदार, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानत दैनंदिन माहिती दिली. 3 दिवसीय कार्यक्रमास गावातील भजनी मंडळ, संत सेवाधामचे बालवारकरी यांनी साथ संगत दिली. देवगड सेवेकऱ्यांच्या वतीने सुरेशदादा बाणकर यांनी सर्वांचे आभार मानले.